नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहितीच्या वर्गीकरणामधलं संख्यात्मक वर्गीकरण याबद्दल आपण माहिती घेतली होती आणि त्यामध्ये ज्या वेळेला प्राप्त गुण मिळत असतात तर त्या प्राप्तांकांचं वारंवारिता विभाजनाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्याचं वर्गीकरण कसं करायचं त्याबद्दल मात्र आपण काय केलं होतं, थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो, आजच्या भागात आपण वारंवारिता विभाजनानुसार त्याचे प्रकार किती पडत असतात याबद्दल माहिती घेणार आहोत. कारण संख्यात्मक माहितीचं जेव्हा वर्गीकरण करत असतात तेव्हा प्राप्त गुण जे असतात तर त्या गुणांकाचं वारंवारिता विभाजनानुसार आपल्याला काय करायचं असतं, वर्गीकरण करायचं असतं. मग त्याचेसुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, तर कोणकोणते प्रकार आहेत ते आपण बघूया. तर वारंवारिता विभाजनाचा पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे सिंपल सेरीज, म्हणजे साधी मालिका असं आपण त्याला म्हणतो, किंवा डिस्क्रीट सेरीज, खंडित मालिका हा एक दुसरा प्रकार आहे. आणि तिसरा प्रकार जो आहे कंटिन्युअस सेरीज, म्हणजे संतत मालिका असं आहे. ती एकूण तीन मालिकेंचे जे काही प्रकार आहेत ते वारंवारिता विभाजनानुसार काय होत असतात, पडत असतात. आता आपण एक एक मालिकेबद्दल विचार करूया की म्हणजे संख्यात्मक माहितीचं वर्गीकरण करत असताना या मालिकांद्वारे कशा प्रकारे वर्गीकरण करायचं आहे हेही लक्षात येणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आजच्या भागात आपण साधी मालिका जी आहे, जे संख्यात्मक वर्गीकरणाचं जे काही प्रकार जो आहे तर त्याची साधी मालिका जी आहे त्यानुसार कसं वर्गीकरण केलं जातं याबद्दल जरा माहिती घेऊया. आता समजा तुमचा नमुना जो आहे किंवा सॅम्पल जो आहे तो नव्वद आहे असं आपण गृहीत धरूया. मग आता वारंवारिता विभाजनाचा जो काही साधी मालिका किंवा सिंपल सेरीज जी काही आहे तर या सेरीजनुसार जर तुम्हाला प्राप्तांकाचं वर्गीकरण जर करायचं असेल तर मिळालेले प्राप्तांक जे आहेत त्याचे तुम्ही काय करायचे आहे, चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडणी करायची. म्हणजे आता उदाहरणार्थ इथे आपण वजन एक चल घेतलेला आहे. समजा वजनाच्या अंतर्गत आलेली जी काही संख्यात्मक माहिती आहे त्याचं जर तुम्हाला वर्गीकरण करायचं असेल तर मग तुम्ही त्या कमी वजनापासून अधिक वजनापर्यंत एक तर चढत्या क्रमाने मांडा किंवा अधिक वजनापासून कमी वजनापर्यंतचं उतरत्या क्रमाने तुम्ही त्या याची काय करून घ्यायची आहे, मांडणी करून घ्यायची. म्हणजे संख्यात्मक माहिती जी त्याची मांडणी करायची आहे. आणि मग ती मांडणी केल्यानंतर अशा प्रकारचा तक्ता जो आहे तो तयार होतो. समजा तुम्ही समजा एखाद्या आरोग्यविषयक माहिती जर तुम्ही त्या व्यक्तींची घेत असाल आणि तुमचा सॅम्पल जर नव्वदचं असेल तर मग तुम्ही वय, वजन, उंची या सगळ्या बाबींचा विचार करता. त्यापैकी वजनाचा जर आपण विचार केला तर आता इथे बघा चाळीसपासून ऐंशी किलो वजनापर्यंतच्या ज्या काही व्यक्ती आहेत तर त्यांचं काय केलं आपण, विभाजन केलेलं आहे. मग आता चाळीस वजनाच्या गटा चाळीस वजना वजन असलेले व्यक्ती किती आहेत सर्वसाधारणतः. मग आता इथे दुसऱ्या कॉलममध्ये टॅली दिलेलं आहे बघा, त्या त्याला त्याला ताळ्याच्या खुणा म्हणतात किंवा चिन्ह म्हणतात किंवा रेषा म्हणतात. म्हणजे जितक्या व्यक्ती असतील तितक्या व्यक्ती आपण काय करत असतो त्याप्रमाणे रेषा देतो. म्हणजे एकूण चार व्यक्ती झाल्या आणि पाचवी व्यक्ती ज्यावेळेस टाकायची असते तर आपण काय करत असतो, आडवी रेषा तिथे देत असतो. मग चाळीस किलो वजनाच्या वजनाच्या ज्या व्यक्ती आहेत त्या साधारणतः दहा आहेत, पन्नासच्या पंधरा आहेत, साठच्या अठरा आहेत, सत्तरच्या बावीस आहेत, ऐंशीच्या पंचवीस आहेत. असे एकूण तुमचे बरोबर व्य वारंवारितानुसार जर कॅल्क्युलेट केलं तर तुमचं सॅम्पल तुम्हाला मिळालं पाहिजे, जेवढं तुमचं सॅम्पल आहे तेवढं. म्हणजे आता इथे नव्वदचं सॅम्पल आहे तर बरोबर तुमची वारंवारितासुद्धा काय आलेली आहे, नव्वदचीच आलेली आहे, हे आता तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला वारंवारिता विभाजनानुसार साध साधी मालिका जी आहे त्या पद्धतीने जर वर्गीकरण करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, वर्गीकरण हे करू शकता आहात. म्हणजेच काय की याच्या याच्यात तुमच्या लक्षात आलं असेल की जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत तर ते चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडा किंवा गट करा, त्या गटानुसार सुद्धा तुम्हाला काय करता येत आहे, विभाजन हे करता येत आहे. अशा रीतीने मित्रांनो आत्ता आपण साधी मालिकेनुसार संख्यात्मक वर्गीकरण कसं करायचं आहे किंवा प्राप्तांक जे काही मिळालेले आहेत, चलानुसार जे जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत त्याचं वर्गीकरण कसं करायचं आहे याबद्दल आपण माहितीही घेतली. पुढील भागात आपण वारंवारिता विभाजनानुसार संख्यात्मक वर्गीकरणाचा पडणारा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे खंडित वारंवारिता किंवा डिस्क्रीट सिरीज असं आपण त्याला म्हणतो, तो प्रकार नेमका काय आहे तो पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.